नमस्कार मित्रांनो आजच्या व्हिडिओमध्ये आपण इंदिरा गांधी या विषयावर अतिशय सुंदर असा निबंध पाहणार आहोत इंदिरा गांधी या भारताच्या पहिल्या महिला पंतप्रधान होत्या त्यांचा जन्म एकोणीस नोव्हेंबर एकोणीसशे सतरा रोजी प्रयागराज अलाहाबाद येथे झाला त्या भारताचे पहिले पंतप्रधान पंडित जवाहरलाल नेहरू यांच्या कन्या होत्या त्यांच्या आईचे नाव कमला नेहरू हे होते बालपणापासूनच त्यांच्यावर देशभक्तीचे संस्कार झाल्यामुळे त्या थोर देशभक्त होत्या त्यांचे शिक्षण भारतात तसेच इंग्लंडमध्ये झाले भारत देशाच्या राजकारणात त्यांचा प्रवेश भारतीय राष्ट्रीय काँग्रेस पक्षातून झाला सन एकोणीसशे सहासष्ट मध्ये त्या भारताच्या पंतप्रधान झाल्या पंतप्रधान पदावर असताना त्यांनी भारताची आर्थिक सामाजिक आणि वैज्ञानिक क्षेत्रात प्रगती केली इंदिरा गांधी यांनी भारत देशासाठी अनेक महत्वाचे निर्णय घेतले त्यामध्ये बँकांचे राष्ट्रीयकरण गरिबी हटवण्यासाठी अनेक कल्याणकारी योजना क्रांती इत्यादीचा समावेश होतो We rise like tall buildings as the chemicals they take us higher. The night's young and it's just begun as she puts her hand in mine. भारत पाकिस्तान युद्धात त्यांनी ठाम नेतृत्व केले आणि बांगलादेशाची निर्मिती झाली इंदिरा गांधी यांचे व्यक्तिमत्व प्रभावी होते त्या कणखर आणि धाडसी होत्या त्यांनी भारताचे अवकाश संशोधन क्षेत्र पुढे नेण्यासाठी कठोर प्रयत्न केले गरिबी हटाओ हा कार्यक्रम त्यांनी यशस्वीपणे राबवला त्यांनी देशाच्या एकतेसाठी नेहमी प्रयत्न केले त्यांचे कार्य भारतीय महिलांसाठी प्रेरणास्थान ठरते दुर्दैवाने एकतीस ऑक्टोबर एकोणीसशे चौऱ्याऐंशी रोजी इंदिरा गांधी यांनी अखेरचा श्वास घेतला पण त्यांचे कार्य आजही प्रेरणा देते जर व्हिडिओतील माहिती आवडली तर व्हिडिओला लाईक सबस्क्राईब करा धन्यवाद